Hello friend, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? दहा वाजलेत. बऱ्याच दिवसांनी लाईव्ह लावले आले. जमत नाही लाईव्ह घ्यायला, पण आज म्हटलं घ्यावंच, करावंच. वॉशिंग मशीन आणले. पहिले माझं सेमी होतं, सेमी आता हे फुल्ली ॲटोमॅटिक आणले, त्रास कमी व्हावा म्हणून सुनबाईने पाठवले. आता उद्या होईल चालू, येईल तो मेकॅनिक, दाखवेल डेमो, चालू होईल मग वॉशिंग मशीन. ते सेमी सेमीला त्रास पडायचा, इकडं कपडे घाला तिकडं घाला, पाणी सोडा, ह्याला काय नाही. एकदा जॉईंट केलं ना काहीच बघायचं नाही, डायरेक्ट धुणंच वाळलेलं निघतं बाहेर. कशी काय झाली तुमची दिवाळी? आमची छान झाली. तुळशीचं लग्न झालं काल, भरपूर फराळाचं होतं खायला. बघा हे झाड सुनबाईने गिफ्ट पाठवले मला. एवढंसं झाड ते सातशे रुपयाचे दिवाळीला गिफ्ट पाठवले, साडी पाठवली. आता उद्या शनिवारी लग्न आहे आमच्या मिस्टरांच्या मित्राच्या मुलीचं. येणारी मुलगी लग्नाला जाणार आहे, शनिवारी लग्न आहे. लहानपणापासून आहे ओळख आहे आमची, शेजारी शेजारी राहिलेलो आहे, त्यामुळे जातो लग्नाला. आयराचे कपडे ठेवलीत काढून, सगळं करून ठेवली तयारी. पोरगी येईल सकाळी, राही जाईल संध्याकाळी, नाही तर दुसऱ्या दिवशी जाईल रविवारी. पाऊस कमी आला तर बरं वाटते आता, नाही तर खूप त्रास दिला पावसाने. नको नको झालं तर वार, कपडे वाळायचे नाही, काय नाही. घरात आमच्या सगळं सगळीकडे पसारा आहे, माझ्याच्याने नाही होत एवढं आवरणं करणं, खूप पसारा आहे सगळीकडं. ज्या कधी काय होतं, रोज काय ना काय होतं, कधी झोपूच होत नाही, कधी काही दुखतंच, कधी सर्दीच होती.
काम करावं म्हणते, मूड आला तर करते, पण पाऊसच असतो, मग कसं काय काय स्वच्छता करायची. पोरगी आली की लागती करू मला, काय स्वच्छ करू काय करू. अगं म्हणलं नको काय करू, आता पाऊस होता ना मध्ये, ह्याला आलती दिवाळीला भाऊबीजेला, दिवाळीत तर पाऊसच होता. मग नको म्हटलं काय करू, नाही ते देते म्हणली सगळं तुझं घर साफ करून. नको म्हटलं, पावसात वाळत नाहीत भांडी काय नाही, कुठं ठेवायची. मग नाही तिने केलं. म्हटलं परत ये म्हटलं उन्हाळ्याच्या टायमाला करू आपण साफसफाई. वॉशिंग मशीन आणले, जुनं वॉशिंग मशीन दिलं, विकलं दोन हजारला. दिराला दिराणीत घेतलं आमच्या मावस दिराणी. चांगलं आहे ते पण चांगलं होतं, बिघडलं नाही काय नाही काय नाही. घरात अडचण नको म्हणून देऊन टाकलं जुनं वॉशिंग मशीन. मिठू काय करतो आमचा, मी असली तर गप बसतो इथं, दुसरं जर कोण बसलं असतं ना तर वरडून वरडून जा म्हणला असता. आता बस बघतोय माझ्याकडे, त्याला झोपायचं असतं लाईट बंद करून. बसले इथं हॉलमध्ये येऊन आता ऐकतोय गप्पा, बोलते मी तर. दिवाळीला काय आम्ही कुठं गेलतो, याला गेलतो गजानन महाराजांच्या मठात गेलतो एकदा. खूप सुंदर मठ आहे तो, तिथे गेलो होतो. परत आपलं चाललंय ते आरोग्य शिबिर झालं, खूप मोठं शिबिर केलं होतं आरोग्य शिबिर. परत ते कुणाला काय पाहिजे, कुणाला म्हाताऱ्या माणसांना काठ्या वाटल्या, कुणाला व्हीलचेअर वाटल्या. मी मागितलं तिथं गुडघ्याची की नी पॅड ते ते दिवाळी फराळ म्हणून त्यांनी बोलवलं होतं. परत परवा दिवशी आम्ही गेलो होतो. जवळजवळ किती मोठं पाच सहा लाखाचा खर्च केला त्यांनी, खूप मोठं हा कार्यक्रम. उपवासाचे पदार्थ, एकादशी ह्यालाच गेलतो एकादशी, उपवासाचे पदार्थ, फ्रूट, चार पाच प्रकारचे मिठाई, पाव पावभाजी, अजून काय मसाले भात, भरपूर काय काय होतं खायला. खूप मोठा खर्च केला. ताटंसुद्धा आपली जेवली की आपल्या पुढची ताटंसुद्धा उचलायला माणूस होता, माणसं होती, हातात बाटल्या पाण्याच्या आणून देणार. इतकी मोठी सोय केली, खूप छान सोय केली त्यांनी. शिबिर घेतलं. आता हे आता परत ते माझे गुडघ्याचे नी पॅड नाही मिळाले, ते परत आम्ही तुम्हाला कळवतो. आता फोन करून कळवतील नाही ते आणून देतील घरी.
खूप चार पाच लग्नाचा पैसा तेवढा घातला असेल तिथं. एवढं मोठी खूप लोकं आली ती, सगळ्यांना बोलवलं होतं. तिथे गेलो होतो. मग रोजच काही ना काही काही ना काही चाललेलंच आहे. आता शनिवारी जायचं लग्नाला, परत अकरा तारखेला मला घोडेगावला जायचं आहे. घोडेगावला आमची जागेचं काम आहे. सगळ्या बहिणी भावंडं आम्ही एकत्र जमणार आहे घोडेगावला, तेव्हा जावं लागेल. आहे या महिन्यात दगदग. परत पंचवीस तारखेला सुनाच्या बहिणीचं लग्न आहे, तेव्हा जायचं आहे. म्हणजे किती या महिन्यात फेऱ्या होत आहेत बघा, तीन चार तीन चार फेऱ्या. ते लांब न नको वाटतं जायला, जाय जावं लागते. मला गारठा नाही सोसत, हातपाय दुखतात, पाय वा वाम येते पायाला, थंडी वाजते की लगेच शिर सर्दी होती, नाक गळतं, नको वाटतं जाय. त्यामुळं मग आता जावं लागेल. परत म्हणतील नाही आले, असं शब्द राहतो आपला, म्हणून जावं लागतं. इथं चांगलं आहे आमचे, रोज मठात जाते मी, स्वामी समर्थांच्या मठात जाते. तिथं भरपूर छान वाटतं खूप. ते मठाचे स्वामी बसलेले असतात, ते काय कोणाचे काय प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम सांगतात. देव मंदिर खूप छान सजवलेलं, देवांना रोज वेगवेगळे कपडे, फुलांचे हार, तुळशीचे हार, डोक्याला मुकुट, रोज वेगवेगळं लाईटिंग पूर्ण केली त्या स्वामींच्या मठाला. रोज माझी कामं झाली की दहा अकरा वाजता रोज मठात जाते, स्वामींच्या मठात जाते. संध्याकाळी राम मंदिरात जात होती, पण ते पावसामुळे जाणंच बंद केलं, खूप पाऊस यायचा म्हणून. मग आता मठ आपल्या जवळ आहे, कामं उरकलं की दहा अकरा वाजता जायचं. आणि मग ये आले की बरं वाटतं जरा मठात जाऊन आले की गर्दी असती, भजन चालू असतं, भजनी मंडळ भजन म्हणतात लोक, तिथं बसायचं जरा, आपण पण म्हणायचं, टाळ्या वाजवायच्या. मठातले ते बाबा आहेत, प्रसाद असतो जास्त मठात, खूप छान वाटतं. मठात जाय जायचं, मठातून आले की मग बसायचं जरा, नंतर जेवायचं, सगळं काम उरकून जायचं. स्वामींच्या मठात गेल्यावर खूप छान वाटतं, खूप छान वाटतं, एकदम डोक्याला शांत, डोक्यातले विचार बिचार एकदम. खरंच स्वामींचे हे केली ना तुम्ही, जप केला किंवा काही साधना केली किंवा पूजा केली किंवा रोज जरी पाया पडून आले, मनाला खूप शांत वाटतं बघा. स्वामी सगळ्यांची पाठीशी उभे असतात, हे खरं आहे. तर मला खूप चांगला अनुभव आला आहे स्वामींचा. त्यामुळे रोज आम्ही मठात जाते सकाळी. तर नाताला तिची नात पण जायची यायची, मठात चला मठात चला, पाया पडायची सगळीकडं. खूप छान. दोन वर्षाची पण नाही अजून, पण खूप खूप तिचं कौतुक करायचे सगळे. तर ती होती तर रोज जायचो आम्ही, चला आवरली आंघोळ झाली की चला म्हणायची मठात. आपली कामं नसली झाली तरी तिला तिच्यासाठी जावं लागायचं.
पोरगी आली ती छान गेली, दहा बारा दिवस होती पोरगी. काय टू व्हीलरवर आलती, टू व्हीलरवर गेली. तो एक तास लागतो जायला यायला तिला. प्रवास एक तासाचा. दोन लहान मुली, एक दोन वर्षाची पण नाही आणि एक आहे सात वर्षाची. पसारा घेऊन जाताना मग तिची पप्पा आणि भाऊ गेलता तिचा. दोन गाड्या काढल्या, ती तिच्या गाडीवर बसली, हे त्या गाडीवर बसली. एक पोरगी घेतली त्यांनी, ती पिशवी घेतली आणि दोघं जण सोडून आले. एक तासाचा रस्ता आहे बरोबर हांडेवाडी कात्रज आमच्या इथून आंबेगाव पठारवरून जाऊन आली, तिला सोडून आले. आता परत ती टू व्हीलरवरच येईल. नको येऊ म्हणते, तू तुझी तू ओला करून ये. नाही म्हणते, टू व्हीलर बरं पडते म्हणते, कामाला जाता येते इथून असं होय. नाही दुसऱ्याची गाडी नको वाटतं म्हटली कामाला जायला जाताना, न्यायला जॉबला जाताना. त्यामुळे ती टू व्हीलरवरच येते. फोटो टा ह्या व्हिडिओ टाकला आहे मी, लेक चालली सासरला टू व्हीलरवर कशी चालली ती. आत्ताच्या पोरी किती फास्ट आहेत, किती पुढं गेल्या, टू व्हीलरवर येतात, टू व्हीलरवर जातात. पहिलं नाही, पहिल्यासारखं नाही राहिलं काही. कुणी आणायला नको, न्यायला नको, त्यांचे ते येतात आणि त्यांचे ते जातात, असा जमाना आहे आता.